नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mh set परीक्षेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर mh set परीक्षेच्या ऑनलाईन फॉर्मला जी नोंदणी प्रक्रिया आहे ते फॉर्म सुरू झालेले आहे. तर येथे पाहू शकता की चोवीस तारखेपासून ते तेरा मार्च सायंकाळी सहा वाजेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे आणि यानंतर जर अर्ज भरला तर पाचशे रुपये लेट फी भरून तुम्हाला अर्ज भरावा लागणार आहे. तर येथे शैक्षणिक पात्रता देखील देण्यात आली आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मान्यताप्राप्त जी यू जी सी आहे, तर याच्या अंतर्गत कमीत कमी पोस्ट ग्रॅज्युएशन, लक्षात घ्या की मास्टरेट डिग्री, तर येथे पाहू शकता की उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर यांच्यामध्ये ही नोटीस संपूर्ण वाचून घ्यायची आहे. याचबरोबर S C, S T, O B C, S B C, त्यानंतर V J, N T B, transgender, त्यानंतर पी डब्ल्यू डी, अनाथ, तर यांच्या अंतर्गत कमीत कमी पंचावन्न टक्के गुण तुम्हाला मास्टरेट डिग्रीमध्ये पाहिजेत. आणि त्यानंतर O B C, S B C, V J, N T, लक्षात घ्या की जे कॅन्डिडेट नॉन क्रिमिनल अंतर्गत येतात, यामध्ये एस सी, एस टी असेल किंवा ट्रान्सजेंडर असेल किंवा पी डब्ल्यू डी ऑर्फन असतील, तर यांना कमीत कमी पन्नास टक्के गुण चालणार आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर ही माहिती पाहूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. इथे फी देखील देण्यात आली आहे. तर ओपन कॅटेगरीसाठी आठशे रुपये आणि मागासवर्गीय जे प्रवर्ग आहे तर सहाशे पन्नास रुपये इतका शुल्क आकारला जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायचं आहे. तर फॉर्म भरण्यासाठी तर पेमेंट करायचं आहे तर फॉर्म भरण्यासाठी पुन्हा या पेजवरती यायचं आहे. तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. लिंकवर क्लिक करून येथे तुम्हाला यायचं आहे.
महाराष्ट्र mh set परीक्षेच्या पोर्टलवरती यायचं आहे. सर्चची लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि टेलिग्राम चॅनलवरती देण्यात आली आहे. तर नवीन नोंदणी करण्याकरताचं हे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर सर्चची परीक्षा सात एप्रिल रोजी होणार आहे. तर सर्वप्रथम नवीन नोंदणी करण्यासाठी येथे new user registration for set exam सात एप्रिल दोन हजार चोवीस या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये कन्फर्म बॉक्स देण्यात आला आहे की सात एप्रिल रोजी जी सेट परीक्षा होणार आहे याकरता तुम्ही अर्ज करणार आहात का, तर येथे ओके टॅबवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. तुमचा ईमेल I D आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत, मोबाईल नंबर वगैरे, तर संपूर्ण करेक्ट माहिती तुम्हाला फॉर्ममध्ये भरायची आहे. त्यानंतर येथे कंटिन्यू टू युजर रजिस्ट्रेशन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला युजर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. तर सर्वप्रथम तुमचा ईमेल I D जो ॲड्रेस आहे तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर सिलेक्ट या आयकॉनवर क्लिक करून पुढचा जो डोमेन आहे at the rate Gmail Yahoo, तर यापैकी जो असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर पासवर्ड तयार करायचा आहे, री पासवर्ड पुन्हा सेम पासवर्ड तयार करायचा आहे. तर यामध्ये न्यूमरिक, कॅपिटल आणि स्पेशल कॅरेक्टर वापरून तुम्ही पासवर्ड टाईप करू शकता. तर यामध्ये ते सिक्युरिटी क्वेश्चन देखील देण्यात आलं आहे. तर यामध्ये एक क्वेश्चन तुम्ही निवडायचा आहे. एक क्वेश्चन निवडून झाल्यानंतर आन्सर देखील तुम्हाला टाईप करायचा आहे. त्यानंतर सबमिट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर युजर क्रिएट सक्सेसफुली अशी पॉपअप विंडो पाहायला मिळेल. ओके टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे इम्पॉर्टंट नोट पाहायला मिळेल. तर यामध्ये तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती सर्चचा युजर नेम आणि पासवर्ड पाठवण्यात आला आहे. त्याचबरोबर इथे युजर नेम, तुमचा ईमेल I D आल्याचं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे पुन्हा लॉग इन या पेजवरती जाण्यासाठी लॉग इन here या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. युजर नेम जो आता तुम्हाला मिळालेला आहे आणि पासवर्ड तो मोबाईलवरती आलेला न चुकता टाईप करून लॉग इन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन आयकॉनवर क्लिक केल्यानंतर सहसा फॉर्म तुम्हाला तीन स्टेपमध्ये भरायचा आहे. त्यानंतर मेन application form, त्यानंतर अपलोड स्कॅन डॉक्युमेंट म्हणजेच फोटो आणि सही, त्यानंतर पेमेंट. तर अशा प्रकारे तीन स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर येथे स्टेटस पाहू शकता not complete. तर फॉर्म कंप्लीट करण्यासाठी येथे तुम्हाला स्टेप वन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये सर्वप्रथम एक्झामिनेशन डिटेल भरण्यासाठीचं पेज ओपन होईल. तर सर्वप्रथम एक्झाम सेंटर या आयकॉनवर क्लिक करून तुमचा जिल्हा किंवा इतर ठिकाणी सेंटर तुम्ही देऊ शकता. त्यानंतर सब्जेक्ट ऑप्टेड फॉर सेट, तुम्ही सेट कोणत्या सब्जेक्टसाठी देणार आहात त्या विंडोवरती क्लिक करून येणाऱ्या विषयांच्या यादीमधून तुमचा विषय निवडायचा आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं कोणत्या सब्जेक्टमधून झालेलं आहे तो सब्जेक्ट तुम्हाला इथे आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर पुढे पर्सनल डिटेल यामध्ये तुम्हाला सरनेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमच्या आईचं नाव कॅपिटल लिपीमध्ये टाईप करायचं आहे. तसंच जे डॉक्युमेंट म्हणजे दहावीचं किंवा इतर जे सर्टिफिकेट आहे त्यावरती जसं नाव आहे तसं नाव न चुकता टाईप करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस फॉर कम्युनिकेशन या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा ॲड्रेस, त्यानंतर परमनंट ॲड्रेस किंवा तात्पुरता जो ॲड्रेस असेल तो इथे टाईप करायचा आहे. एरिया, सिटी आणि पिनकोड न चुकता टाईप करायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ या आयकॉनवर क्लिक करून पॉपअप विंडोमधून तुमची जन्मतारीख टाईप करायची आहे. त्यानंतर सिलेक्ट आयडेंटिटी कार्ड, ते इथे I D proof द्यायचा आहे. तर यामध्ये Aadhaar card, voter I D, passport, ration card, bank account number, other government I D number, तसेच number of no identity card नसेल तर नो आयडेंटिटी कार्ड आणि पॅन कार्ड यापैकी एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर न चुकता टाईप करायचा आहे. जेंडर या आयकॉनवर क्लिक करून जेंडर निवडायचा आहे. त्यानंतर स्टेट ऑफ डेमो त्यानंतर स्टेट ऑफ डोमासाईल, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर महाराष्ट्र, अदर स्टेट आणि गोवा यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. पुढे कॅटेगरी ऑप्शन देण्यात आला आहे. कॅटेगरीवरती क्लिक करून तुमची कॅटेगरी तुम्हाला इथे निवडायची आहे. त्यानंतर तुम्ही ऑर्फन म्हणजेच अनाथ आहात का, अनाथ असाल तर तुम्हाला संपूर्ण डिटेल भरावी लागेल, जर नसाल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठली डिझॅबिलिटी आहे का, चाळीस टक्केपेक्षा अधिक तर असेल तर येस म्हणून संपूर्ण डिटेल टाईप करावं लागेल, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुम्ही पाहू शकता की सर्टिफिकेट जे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असतील त्यांना सर्टिफिकेट यामध्ये सबमिट करावे लागणार आहे, जर नसाल तर गरज नाही. त्यानंतर जर येस म्हटलं तर डिझॅबिलिटीचा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे, नसेल तर नोट not eligible या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. प्रेझेंट स्टेटस यामध्ये टीचर, नॉन टीचर यापैकी एक ऑप्शन तुम्ही देऊ शकता. त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल यामध्ये name of post graduation course तुम्ही कोणत्यामधून केलेला आहात तर याचं तुम्हाला एम ए येथे ऑप्शन पाहायला मिळेल. त्यानंतर name of university for post graduation course program म्हणजेच एम ए तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटीतून केलात त्या युनिव्हर्सिटीचं नाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट किंवा ॲपिअरिंग म्हणजे तुम्ही पूर्ण केला आहात का, म्हणजेच तुम्ही अंतिम वर्षामध्ये आहात का, तर यापैकी एक स्टेटस निवडायचा आहे. तर यामध्ये युनिव्हर्सिटी, डिपार्टमेंट, कॉलेज, इन्स्टिट्यूट किंवा अदर्स, तर यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. तर यामध्ये फ्रॉम आल्याचं पाहायला मिळेल. पी जी कोर्स स्टेटस यामध्ये कंप्लीट किंवा ॲपियर फायनल इयर ओनली म्हणजेच यामध्ये शेवटच्या वर्षामध्ये जे उमेदवार शिकत आहेत ते देखील अर्ज करू शकतात आणि ज्यांचं पूर्ण झालेलं आहे असे उमेदवार अर्ज करू शकतात. तर यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तर कंप्लीट असेल तर कधी उत्तीर्ण झाला ती तारीख येथे इयर टाकायचं आहे आणि त्यानंतर जर ॲपियर असाल तर गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्ही इयर टाकून पुढे सी जी पी ए या आयकॉनवर किंवा मार्क्स असेल तर दोघांपैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे आणि जी पी ए त्यानंतर मार्क्स तुम्हाला डिटेलमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर जर मार्क्स असतील तर मार्क्स देखील तुम्ही ॲग्रिगेट मार्क्स किंवा आउट ऑफ मार्क्स, त्यानंतर कॅल्क्युलेट पर्सेंटेज अशा प्रकारे ग्रेड यामध्ये तुम्हाला मार्क्स टाईप करता येतील. त्यानंतर त्या यामध्ये तुम्ही यापूर्वी घेण्यात आली सेट एक्झाम क्वालिफाय आहात का, तर येस म्हटला तर तुम्हाला यासाठी अर्ज करता येणार नाही आहे, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून सबमिट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण डेटा करेक्ट असल्याची पॉपअप विंडो पाहायला मिळेल. ओके या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. लक्षात घ्या, सहसा फोटो जे पी जी फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे, साईज पन्नास के बी आणि सही जे पी जी फॉर्मॅटमधून तीस के बीपर्यंत साईज असली पाहिजे. तर अशा प्रकारे चूज फाईल या आयकॉनवर क्लिक करून अपलोड स्टुडंट फोटो या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Upload status file uploaded successfully अशा प्रकारे विंडो पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे सही अपलोड करायची आहे. तर अशा प्रकारे अपलोड स्टेटसमध्ये फाईल अपलोड सक्सेसफुली पाहून घ्यायचे आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट हा टॅब पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला पाहू शकता की if your payment is successfully complete then only then you can download your application form. Payment successfully झाल्यानंतरच तुम्हाला application form डाउनलोड करता येईल. तर अशा प्रकारे प्रोसीड टू पेमेंट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पेमेंटसाठीचं पेज ओपन होईल. तर संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर सिलेक्ट पेमेंट गेटवे या तीनपैकी एक ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यापैकी एक ऑप्शन निवडून प्रोसीड फॉर पेमेंट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही credit card, debit card, U P I याच्या माध्यमातून तुम्ही सहज पेमेंट करू शकता. तर क्यू आर कोड देखील येथे देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सेट परीक्षेकरता ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहिली. तर यानंतर या संदर्भातले क्वेश्चन पेपर याचा व्हिडिओ लवकरच आपल्या पोर्टलवरती अपलोड केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.